नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारी, जिभेवर ठेवताच विरघळणारी तिळाची वडी आणि लाडू, तेही एकाच साहित्यापासून. या पद्धतीने तुम्ही मिश्रण तयार केले तर तुम्ही त्यापासून तिळगुळाची मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारी वडी आणि त्यापासून खमंग असे लाडू तयार करू शकता. व्हिडिओमध्ये अगदी सोपं प्रमाण दिलेलं आहे वाटीने, त्यामुळे अगदी सहजपणे तुम्ही या पद्धतीने लाडू आणि तिळाची वडी मकर संक्रांतीला बनवू शकाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी पांढरे तीळ काढून घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये पाहायचं झालं तर साधारणतः दीडशे ग्रॅम तीळ आहेत. एवढ्या साहित्यामध्ये अर्धा किलोच्या प्रमाणात वडी किंवा लाडू तुम्ही बनवू शकता. बिना पाकाचे असल्यामुळे अगदी सहजपणे हे बनले जातात. पाक बनवण्याचं टेन्शन नाही, हाताला चटके बसण्याचं टेन्शन नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये या पद्धतीने वडी आणि लाडू बनवून तयार होतात. मंद आचेवर एकसारखे हलवत आपण हे तीळ भाजून घेऊयात. गावरान तीळ हे आरोग्यासाठी खूप हेल्दी असतात, त्यामुळे अनपॉलिश गावरान तीळच आपण वडीसाठी वापरायचे आहेत, लाडूसाठी वापरायचे आहेत, जेणेकरून जी वडी तयार होईल, लाडू तयार होतील ते व ते चवीला अतिशय अप्रतिम असे लागतील. तर या ठिकाणी एकसारखे हलवत आपण छान खमंग असे दोन ते तीन मिनिट तीळ छान भाजून घेतलेले आहेत. खूप जास्त डार्क रंगावरती आपल्याला तीळ भाजायचे नाहीत. तीळ भाजून घेतल्यामुळे जी वडी किंवा लाडू तयार होतील ते छान खुसखुशीत आणि चविष्ट लागण्यासाठी मदत होते. भाजून झालेले तीळ आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. यानंतर आपण घेतलेले आहेत एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ, एक वाटी कच्चे शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला मीडियम लो फ्लेमवरती छान एकसारखे हलवत हलके तांबूस डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खमंग भाजल्यामुळे लाडूलासुद्धा छान चव येते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चार ते पाच मिनिटांमध्ये छान असे शेंगदाणे भाजले जातात आणि त्याची टरफलं निघू लागली, शेंगदाण्यावरती या पद्धतीने डाग दिसू लागले की शेंगदाणे भाजले आहेत असं ओळखावं. भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊयात. आता लगेचच आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये तीळ, शेंगदाणे, सुकं खोबरं हे खाल्लेलं आरोग्यासाठी चांगलं असतं, कारण याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं आणि आपल्या पोटाला किंवा आपल्या पच पचनसंस्थेला थोडंसं तरी ऑइलची गरज असते, जेणेकरून आपली पचनसंस्था व्यवस्थित कार्य करते. मंद आचेवर आपण एक अर्धा मिनिट खोबरं छान हलकं तांबूस रंगावरती भाजून घेतलं, काढून घेऊयात. तर या ठिकाणी आपले शेंगदाणेसुद्धा छान थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर याची आपल्याला टरफलं काढून टाकायचे आहेत.
टरफलं पटकन निघण्यासाठी या पद्धतीने हाताने चोळू शकता, पण मी शक्यतो वाटी किंवा फुलपात्राचा वापर करून या पद्धतीने हलकंसं प्रेस करते, जेणेकरून याची टरफलं पटकन निघली जातात आणि अगदी एक ते दीड मिनिटांमध्ये आपले शेंगदाणे या पद्धतीने तयार होतात. टरफलं काढल्यानंतर शेंगदाणे छान पाकडून घेतलेले आहेत आणि यांच्या या पद्धतीने डाळी तयार झालेल्या आहेत. सुरुवातीला आपण या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले पांढरे तीळ पूर्णपणे आपण थंड करून घेतलेले आहेत, ते दळून घेणार आहोत. तीळ दळताना या पद्धतीने हलकेसे रवाळच ठेवलेले आहेत, पाहू शकता. मिक्सरच्या भांड्यातील तीळ आपण आता ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. काहीसे तीळ तुम्हाला अख्खे दिसत आहेत आणि काहींची पावडर झालेली आहे. या पद्धतीने रवाळ असं हे दळून घेतलेलं आहे. याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरला बारीक करायचे आहेत, ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ घालूया. एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ असं आपण प्रमाण घेतलेलं आहे. हे दोन्ही छान आपण बारीक करून घेतलेलं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं पूर्णपणे थंड झालेलं आहे ते ॲड करूयात. याच्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आणि अगदी थोडंसं तूप घालत आहे, जेणेकरून याला चव छान येईल आणि बाइंडिंगसुद्धा लाडूला छान येईल. तर या ठिकाणी परत एकदा हे मिक्सरला सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने हे आपलं तयार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यातील साहित्य आपण या तिळांच्या कुटावरती काढून घेऊयात आणि सर्व साहित्य हाताने सर्व एकजीव करून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला दुधाचा हबका किंवा पाण्याचा सुद्धा शिंतोडा देण्याची गरज नाही. छान मिक्स केल्यानंतर या पद्धतीने हातावरती घेऊन आपण लाडू वळायचा आहे. अगदी सहजपणे लाडू वळला जात आहे, पाहू शकता. दोन्ही हातावरती घेऊन या पद्धतीने छान असा याला गोल गरगरीत करून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे लाडू वळला जात आहे. परफेक्ट असा या ठिकाणी आपला लाडू तयार झालेला आहे, पाहू शकता. आता या ठिकाणी वाटीमध्ये मी तीळ घेतलेले आहेत आणि या तिळांवरती हा लाडू छान असा घोळवून घ्यायचा आहे, जेणेकरून लाडूसुद्धा दिसायला अगदी परफेक्ट दिसेल. किती सुंदर हे लाडू दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही. याच पद्धतीने अजून एक आपण लाडू तयार करून घेऊयात. या ठिकाणी मी दोन लाडू तयार केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी परफेक्ट असे हे लाडू दिसत आहेत. आता याच मिश्रणापासून आपण तिळाची वडी कशी बनवायची ते पाहूया. उरलेलं सर्व ताटातील मिश्रण परत एकदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
या मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी अगदी थोडंसं आपण तूप घालायचं आहे, खूप जास्त देखील तूप घालायचं नाही. साधारणतः पाव चमचा मी तूप घातलेलं आहे. आता हे मिक्सरला फिरवलेलं हे मिश्रण आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे तूप आणि गूळ छान असा विरघळलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण तुम्हाला आता सैलसर दिसत आहे. हाताने हे मिश्रण मी अगदी स्क्वेअर शेपमध्ये छान थापून घेतलेलं आहे, पाहू शकता. हाताला तुल तूप लावण्याची गरज पडत नाही, कारण तूप मेल्ट झालेलं आहे. वडी सुंदर दिसण्यासाठी याच्यावरती आपण थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि किसलेलं सुकं खोबरं घालूया, जेणेकरून वडी दिसायला अगदी सुंदर दिसेल. हे मिश्रण जरी तुम्हाला आत्ता थोडंसं पातळ दिसत असेल तरी पण सेट झाल्यानंतर हे अगदी परफेक्ट दिसतं. हे सेट होण्यासाठी मी पंधरा ते वीस मिनिट याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून हे पटकन सेट होईल. सध्या थंडी आहे, त्यामुळे सेट होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. या मिश्रणामध्ये तूप घालताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, खूप जास्त प्रमाणात देखील तूप घालू नका, नाहीतर मिश्रण जास्त सैलसर होईल. वीस मिनिटं हे ताट मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. छान अशी वडी आपली सेट झालेली आहे. मिश्रण थोडंसं घट्ट झालं की यानंतर याच्या वड्या कट करायला घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर याच्या वड्या कट होत आहेत आणि चवीला खूप छान अप्रतिम लागतात. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी, घरामध्ये वयस्कर लोक असतील ती सुद्धा खाऊ शकतील, इतकी छान तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही आपली तिळाची वडी तयार होते. तुम्ही सुद्धा एकाच मिश्रणापासून तिळाचे लाडू आणि वड्या बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.